धनंजय मुंडे हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते आता पंकजा मुंडेंचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर असं म्हटले की मी कुटुंबाचाही पालक आहे, तर आपल्याला याविषयी काय वाटतं?
<laughs> हे तर बहुत ही एकदम हसीची गोष्ट आहे माझ्यासमोर. ज्या पालकमंत्री आहेत त्यांची बायको एक एक लिटर तेल घेऊन बीडमध्ये फिरत आहे आणि आज दरोदरी फिरत आहे. 27 वर्षाची बायकोला जे व्यक्ती आज रोडवर सोडताय ते फक्त बहिणीच्या पालकतत्व स्वीकारताय. कशासाठी? फक्त मतदान खाण्यासाठी आणि घराणेशाही संपू नये त्याच्यासाठी. आज धनंजय मुंडेच्या मुंडे घराण्याच्या एकमेक वारीस शिशिर धनंजय मुंडे, 21 वर्षाचा जवान मुलगा कुठे आहे? धनंजय मुंडेंनी कुठे लपवून ठेवलेला आहे त्यांना? धनंजय मुंडेच्या वारीस कुठे आहे सांगा त्यांना. कशाच्या पालकतत्व? अरे पालकतत्व स्वीकारायचं हे धनंजय मुंडेला त्यांची लायकी आहे का पालकमंत्री बनण्याची? अरे तो बीजेपी आहे, वॉशिंग मशीन बीजेपी. जे लोकांना वॉशिंग मशीनमध्ये टाकतात, जे लोक हे लोकांना राजकारणी सपोर्ट करतात, त्या लोकांना ठेवतात पक्षामध्ये, सत्तामध्ये. आणि धनंजय मुंडेची लायकी पण नाही आहे की ते पालकमंत्री आहे. स्वतःची बायकोला रोडवर सोडला, घाणेरडे घाणेरडे षडयंत्र केले, लोकांना माझ्या पाठीमागे सोडला. आजपर्यंत खूप लोक माझ्या पाठीमागे सोडलेले आहे. सबूत पाहिजे तो मी सबूत पण देणार. अरे जिल्हाधिकारी कार्यालय में इसके गुंडे ने माझ्यासोबत मारहाण केलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय में कलेक्टर मॅडम समोर, दीपा मुधोलचे समोर मला माझ्यासोबत मारहाण केलेली आहे. कशाच्या पालकतत्व आणि कशाच्या पालकमंत्री? काय पालकमंत्री मंत्री नाही, कोणत्या व्यक्तीचा भला करणार नाही हे लोक. स्वतःचे मुलगेला घरामध्ये दाबून ठेवलेला आहे. 21 वर्षाचा मुलगा, काय पालकतत्व नाही आहे. स्वतःची बायको, मी खूप माझ्याकडे पुरावे आहे, खूप प्रॉपर्टी विकून दिलेली आहे त्यांना. आपला मंगलसूत्र पण गिरवे होता 2014ची निवडणूकमध्ये. कोई पालकतत्व नाही आहे. जागा जागरूक हुआ. जनताशी मी एकच हात जोडून विनंती करते, स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकणारा स्वतःचे कार्यकर्ता बबन गीते, शिवराज बांगर, प्रकाश मुंडे असे लय नाम आहे ज्या लोकांनी जेलमध्ये टाकला, जे स्वतःची बायकोच्या नाही, स्वतःचे कार्यकर्त्याच्या नाही, ते कशाच्या पालकमंत्री आणि कशाच्या पालक तत्व निभावणार? काय नाही निभावणार.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtracha pudhari पाहण्यास विसरू नका.